नमस्कार, चला तर मग आज आपण होळी स्पेशल एकदम नवीन आणि त्याचबरोबर खमंग खुसखुशीत रेसिपी पाहणार आहोत. झटपट होते. चला तर मग सुरुवात करूया. तर एक कटोरं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चाळणी ठेवली. आता त्यामध्ये एक वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा मी यासाठी चाळून घेते जेणेकरून त्यामध्ये काही कचरा बिचरा असेल तर तो निघून जातो. पण यामध्ये काही कचरा नव्हता, पण म्हटलं जाऊ द्या, चला चाळूनच घ्यावा. आता मैदा चाळून झाला की यामध्ये जितका मैदा घेतला आहे त्याच्या क अर्धी वाटी ते आपल्याला तूप घ्यायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे जेणेकरून गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकल्यावर ते आणखीनच चविष्ट लागतो. आणि तूप यामध्ये सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं, असं याचा मुटका होईल इतपत मिक्स झालं की म्हणजे समजायचं की आपलं पीठ परफेक्ट मिक्स झालेलं आहे. आता हे मिक्स झाले की यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक डो बनवून घेणार आहोत. एकदम सॉफ्ट डो आपल्याला याचा बनवायचा आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी मळतो ना सेम त्याच पद्धतीने. तर पहा इथे हा डो बनवून तयार झालेला आहे. आणि एका कपड्यामध्ये आपल्याला हा चांगला व्यवस्थित गुंडाळून दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून तो छान भिजला जातो. आता ते पीठ भिजत आहे तोवर आपण नेक्स्ट करणार आहोत म्हणजे प्रोसेस. तर एका वाटीमध्ये जे मगाशी तूप घेतलं होतं ना ते थोडंसं तूप शिल्लक आहे, साधारणतः दोन चमचे तूप आहे. आता यात मी दोन चमचे मैदा टाकून घेत आहे. ह्याची स्लरी बनवून तयार झालेली आहे पहा. आता स्लरी बनवून तयार झालेली, आता पाक तयार करून घेऊया. तर गॅसवर पातेले ठेवले, त्यामध्ये एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी टाकून घ्यायचे. थोडीशी वेलची पण टाकायची आणि वेलची टाकली की मिक्स करून घेऊन याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. जास्त पण नाही, थोडासा. ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम बनवण्यासाठी बनवतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. तर काही मिनिटातच हा पाक बनवून तयार होतो. तर पहा एक तारीला थोडीशी किंचित याला तार आलेली, तर एकदम परफेक्ट झालेला आहे. खाली उतरून ठेवले, यामध्ये थोडासा फूड कलर टाकायचा आहे जेणेकरून ते छानही दिसतं. आता जे मगाशी आपण डो भिजत ठेवला होता ना तो पण छान भिजला गेलेला आहे. एकदा थोडासा मळून घेऊया जेणेकरून वरतून त्याला थोडासा असा कडकपणा आल्यामुळे तो व्यवस्थितपणे मळला जातो. तर आता याचे एक एक करून आपण चार भाग तयार करणार आहोत. तर पेढ्याच्या आकारामध्ये याचे आपल्याला छोटे छोटे गोळ्या तयार करून घ्यायच्यात. तर साधारणतः चार इथे गोळे तयार झालेले आहेत. बाकीचे जे गोळे आहेत ते आपल्याला कपड्यामध्ये झाकून ठेवायचे जेणेकरून ते वरतून वाळणार नाहीत. आणि याची आपल्याला एकदम पातळ आकारामध्ये चपाती लाटून घ्यायची. जितकी पातळ होईल तितकी पातळ लाटायची. जितकी पातळ लाटाल ना तितकीच आपली रेसिपी एकदम खमंग खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळेल अशी होती. आता एक चपाती लाटून घेतली, परत दुसरी अशाच पद्धतीने पातळ पातळ लाटून घ्यायच्यात. तर साधारणतः सहा चपात्या इथे बनवून तयार होतात. तर इथे मला सहा चपात्या तयार झालेल्या आहेत. आता एक चपाती त्यावर पोळपाटावर ठेवायची आणि जे मगाशी तुपाचं मिश्रण करून घेतलं होतं ना ते थोडं थोडं सगळ्या चपातीला लावून घ्यायचं आहे. थोडासा वरून मैदा डस्ट करायचा आहे आणि मैदा डस्ट झाला की परत एक दुसरी चपाती यावर टाकून घ्यायची. तर अशाच लेअर बाय लेअर करून आपल्याला एक एक करून सगळ्या चपात्या एकावर एक ठेवून याला तूप लावत जायचं आहे. तरी ते जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा पण वापर करू शकता किंवा या पीठ मळताना तुपाऐवजी तेल पण टाकू शकता. असं नाही की तुपच टाकावा, पण तुपाने ना आणखीन जास्त खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे ते मी तूप वापरले. तर साधारणतः सहा इथे लेअर ह्या झालेल्या आहेत आणि प्रत्येक लेअरला मी तूप लावून म्हणजेच हे मिश्रण लावून वरून मैदा डस्ट करून आता याचा आपण एक रोल तयार करून घेणार आहोत. हलक्या हाताने याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर पहा किती मस्त याला लेअर पडलेले आहे, दिसत आहे ना एकदम गुलाबाच्या फुलासारखं, एकदम गुलाबाच्या फुलासारख्या याला लेअर पड आणि याचा छान व्यवस्थितपणे रोल झाला की लगेच आपण याला कट करून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायचे. तर पहा कट करताना सुद्धा याला खूप छान आणि मस्त अशा लेअर पडलेल्या दिसत आहेत. पाहतानाच एवढं सुंदर दिसत आहे आणि नंतर तरी आणखीनच सुंदर होणार आहे. बघा किती मस्त याची लेअर पडलेल्या आहेत. आणि आता थोडंसं याला हलक्या हाताने प्रेस करायचे. तर मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे प्रेस करत आहे ते तुम्ही पहा. थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे, जेणेकरून याला आणखीन पुढे चालून जास्त लेयर्स पडतात. तर या इथे हे सगळे बनवून तयार झालेले आहेत. आता गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. छान कडकडीत तेल गरम झालं की या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. तर सगळ्यासोबत न टाकता थोडंसंच टाका, जेणेकरून ते तळायलासुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. तर एकदम मंद आचेवर आपल्याला हे तळायच्या. जितकं मंद आचेवर आपण तळू ना ते तितक्या आतूनसुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. आणि एक एक करून मी हे सर्व तळून घेणार आहे. तर तळल्या गेलेल्यात बाजूला काढून घ्यायच्यात. आणि जो मगाशी आपण पाक तयार करून घेतला ना, तर थोड्याशा कोमट असेपर्यंतच आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायच्यात. तर दोनच मिनिटं आपल्याला या पाकामध्ये हे ठेवायचे, जास्त वेळ पण ठेवायचं नाही. जर तुम्हाला जास्त पाकातलं गोड हवं असेल तर तुम्ही यामध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही, पण इथे मी दोनच मिनटं ठेवलेले आहे. आणि लगेच दोन मिनिटांनंतर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मस्तपैकी ते आपल्या खाजा किंवा chirote म्हणा बनवून तयार झाले आहेत. वरतून थोडेसे पिस्ता टाकून घेत आहे, जेणेकरून दिसायलाही छान दिसतं आणि खाताना पण ते छान व्यवस्थित लागतं. मस्तपैकी ते आपले खमंग खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारा खाजा बनवून तयार झाला आहे. या होळीला तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि होळी स्पेशल ही रेसिपी मी नक्कीच ट्राय केली तर एवढी भारी झाली ना, तर तुम्ही पण ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि तुम्हाला आणखीन कोणकोणत्या नवनवीन recipes पाहायला मिळतील म्हणजे आवडतील ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.